हॅलो, नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, शिक्षक भरती 2024 ही चालू आहे आणि तुम्हाला माहितीच आहे की काही दिवसापूर्वीच कन्व्हर्टेड राऊंडची भरती ही झालेली आहे. तर मित्रांनो, यानंतर खाजगी अनुदानित आणि बिगर अनुदानित यामध्ये विथ इंटरव्ह्यू यांची भरती होणार आहे. तर या भरतीमध्ये मेरिट ही किती असेल, तर याबद्दलच आपण माहिती घेणार आहोत. तर तुमचे गुण किती आहेत आणि या भरतीमध्ये मेरिट किती लागेल, तर त्याबद्दल आपण या व्हिडिओमध्ये माहिती घेऊ. तर व्हिडिओ नक्की तुम्ही पहा, म्हणजे तुम्हाला समजेल की तुमचे गुण आता जे आहेत आणि त्यावरून तुमचं येणाऱ्या भरतीमध्ये सिलेक्शन होईल की नाही, याबद्दल आपण माहिती घेणार आहोत. तर चला बघूया. तर मित्रांनो, मी तुम्हाला थोडक्यात सांगतो की जी आता शिक्षक भरती 2024मध्ये ही कन्व्हर्टेड राऊंड झालेला आहे, आता त्यामध्ये रिक्त पदे किती होती याचा तपशील तुम्हाला थोडक्यात सांगतो. जे की तुम्हाला माहिती आहे की माजी सैनिकांच्या 2357 जागा शिल्लक राहिल्या होत्या, अंशकालीनसाठी 1500 जागा शिल्लक राहिल्या होत्या आणि खेळाडूंसाठी 568 एवढ्या जागा शिल्लक राहिल्या होत्या. तर या जागा समांतर आरक्षणाद्वारे भरल्या गेलेल्या आहेत. तर याचे मेरिट किती लागलेले आहे आणि जी पहिली भरती झाली विदाऊट इंटरव्ह्यू आणि आतासुद्धा कन्व्हर्टेड राऊंड हे सुद्धा विदाऊट इंटरव्ह्यूचीच भरती आहे, या जागा विदाऊट इंटरव्ह्यूच्याच आहेत. तर याची मेरिट किती लागलेली आहे, या मेरिटवरून आपल्याला जे मुलाखतीद्वारे जी भरती होणार आहे त्यामध्ये किती मेरिट लागेल याचा अंदाज आपल्याला लावता येणार आहे. आणि नुसता अंदाजच नाही तर 100% या दरम्यान तुमचे गुण असतील तर तुमचं सिलेक्शन हे नक्की होणार आहे. तर चला बघूया. तर मित्रांनो, आपण आपल्याला समजण्यासाठी आपण रत्नागिरी जिल्ह्याचे मेरिट हे घेतलेले आहे. तर हे आहे ते विदाऊट इंटरव्ह्यू जी पहिली लिस्ट लागली होती त्यामध्ये कॅटेगरी वाईज जे मग cut-off लागलेले आहे किंवा मेरिट लागलेले आहे त्यावरून आपण येणाऱ्या भरतीमध्ये मेरिट किती असेल हे आपण इझिली सांगू शकतो. तर तुम्ही इथे बघितलात तर बघा, जनरल कॅटेगरीसाठी जे पहिली भरती झाली यामध्ये 241 जागा होत्या आणि या 241 जागांसाठी मित्रांनो 115चे मेरिट ही लागलेली होती. आणि आता जी कन्व्हर्टेड राऊंड झालेला आहे यामध्ये मित्रांनो एकूण 213 जागा होत्या आणि या ते 213 जागांसाठी जे मेरिट आहे ती 107पर्यंत खाली आलेली आहे. बघा, 115वरून 107पर्यंत खाली आली. आणि आता जी विद इंटरव्ह्यू होणार आहे तर यामध्ये या कॅटेगरीसाठी जनरलसाठी जे मेरिट लागेल ती 87 ते 95, 95पर्यंत तुमचे गुण असतील, म्हणजे कमीत कमी 97पर्यंत तुमचे गुण असतील तर तुम्ही जनरल कॅटेगरीमधून असाल तर तुमचं येणाऱ्या भरतीमध्ये सिलेक्शन हे नक्की होऊ शकतं. त्यानंतर मित्रांनो, SC category, तर SC कॅटेगरीसाठी पहिल्या लिस्टमध्ये मेरिट लागली होती, cut-off लागली होती ती 110चा cut-off लागलेला. तर आता जी भरती झाली तर यामध्ये बघा, हे 110 किती जागांसाठी, तर 37 जागांसाठी, 37 जागा होत्या. आणि आता 29 जागांसाठी भरती झाली, 29 रत्नागिरी जिल्ह्यासाठी. आणि या 29 जागांसाठी cut-off लागलेला आहे तो 89चा. मित्रांनो, 89चा cut-off हा लागलेला आहे SC कॅटेगरीसाठी. तर येणाऱ्या भरतीमध्ये या SC कॅटेगरीसाठी मित्रांनो cut-off हा 72 ते 75 या दरम्यान असेल. तर तुम्ही SC कॅटेगरीमध्ये असाल आणि तुमचे गुण जर 72 आणि 75च्या दरम्यान असतील तर तुम्ही येणाऱ्या लिस्टमध्ये तुमचं नाव हे 100% असू शकेल. यानंतर मित्रांनो, ST कॅटेगरीसाठी जी cut-off लागला होता तो 95चा होता आणि त्यासाठी जागा होत्या मित्रांनो 73. आता जी भरती झाली कन्व्हर्टेड राऊंड आणि त्यामध्ये SC कॅटेगरीसाठी ST, तर ST कॅटेगरीसाठी जागा आहे होत्या 66 आणि मेरिट लागलेली आहे 73. 73च्या मेरिट ही लागलेली आहे. बघा, 95वरून सरळ 73वरती आलेली आहे. आणि आता जी भरती होईल तर त्या भरतीमध्ये या कॅटेगरीसाठी 58 ते 65 या दरम्यानच मेरिट ही लागणार आहे. cut-off कोणत्या कॅटेगरीसाठी, तर ST कॅटेगरीसाठी 58 ते 65 या दरम्यान हा cut-off असणार आहे. त्यानंतर मित्रांनो OBC category, तर OBC कॅटेगरीमध्ये पहिल्या लिस्टमध्ये एकूण जागा होत्या 43 आणि cut-off लागलेला होता तो 116चा cut-off लागलेला आहे. आणि आताची भरती झाली आणि या भरतीमध्ये मित्रांनो जागा होत्या 37, 37 जागा होत्या आणि या OBC कॅटेगरीसाठी cut-off लागलेला आहे मित्रांनो 112चा, म्हणजे 116वरून 12वरती cut-off आलेला आहे. तर मित्रांनो या कॅटेगरीसाठी येणाऱ्या भरतीमध्ये 97 ते 105 या दरम्यान हा cut-off असणार आहे. तर तुमचे गुण 97 ते 105 या दरम्यान असतील तर तुम्ही या भरतीमध्ये इझिली तुमचं येणाऱ्या लिस्टमध्ये नाव हे असणार आहे OBCसाठी. यानंतर मित्रांनो VJ या कॅटेगरीसाठी एकूण 20 जागा होत्या आणि या कॅटेगरीसाठी मेरिट होती cut-off 112चा cut-off लागलेला होता. आता या कॅटेगरीसाठी जे कन्व्हर्टेड राऊंड झाला या कॅटेगरीसाठी जागा होत्या मित्रांनो 17 जागा होत्या आणि 17 जागांसाठी VJ या कॅटेगरीसाठी 99चे मेरिटला cut-off लागलेले आहे. बघा, म्हणजे 112वरून सरळ 99वरती cut-off आलेला आहे. तर येणाऱ्या भरतीमध्ये या कॅटेगरीसाठी 84 ते 90 या दरम्यान cut-off हा असेल. कोणत्या कॅटेगरीसाठी? तर VJ या कॅटेगरीसाठी येणाऱ्या भरतीमध्ये 84 ते 90चा cut-off हा असणार आहे. यानंतर पुढील कॅटेगरी आहे ती SBC. तर SBC या कॅटेगरीचा cut-off लागला होता 119, फक्त 3 जागा होत्या. आणि आता जी भरती झाली त्यामध्ये SBC कॅटेगरीसाठी 2 जागा होत्या आणि या 2 जागांसाठी cut-off हा 117 लागलेला आहे, म्हणजे 119वरून 17वरती आलेला आहे. तर येणाऱ्या भरतीसाठी SBC या कॅटेगरीसाठी 110 ते 15 या दरम्यानच असेल. 110 ते 115 या दरम्यान SBC या कॅटेगरीचा cut-off हा असणार आहे. तर यानंतर पुढची कॅटेगरी आहे मित्रांनो NTC. तर NTC या कॅटेगरीसाठी जागा होत्या 7 आणि या कॅटेगरीसाठी मेरिट लागली होती ती 128. आता जी कन्व्हर्टेड राऊंड झाला त्यामध्ये NTC या कॅटेगरीसाठी जागा होत्या 4 आणि या 4 जागांसाठी cut-off लागलेला आहे 114. तर आता येणारी भरती आहे, तर या भरतीमध्ये या कॅटेगरीचा cut-off असेल 99 ते 105 या दरम्यान हा cut-off असणार आहे NTC या कॅटेगरीसाठी. तर बघा, पहिल्या भरतीमध्ये पहिल्या लिस्टमध्ये 128चा cut-off होता, त्यानंतर आता झालेल्या भरतीमध्ये 114चा cut-off आहे. तर येणाऱ्या भरतीमध्ये 99 ते 105 या दरम्यान NTC या कॅटेगरीचा cut-off हा असणार आहे. यानंतर मित्रांनो NTD. तर NTD या कॅटेगरीसाठी 12 जागा होत्या आणि या 12 जागांसाठी cut-off हा 119चा लागलेला होता. तर मित्रांनो कन्व्हर्टेड राऊंडसाठी NTD या कॅटेगरीसाठी जागा होत्या 9 आणि या 9 जागांसाठीचा cut-off लागलेला आहे 110. तर बघा, 119वरून 110वरती cut-off आलेला आहे. तर येणाऱ्या भरतीमध्ये या कॅटेगरीसाठी हा cut-off असणार आहे 95 ते 100 या दरम्यान हा cut-off असणार आहे. यानंतर पुढील कॅटेगरी आहे EWS. जागा होत्या 32 आणि या 32 जागांसाठीचा cut-off हा 115 हा लागलेला होता. तर मित्रांनो, जी आता कन्व्हर्टेड राऊंड झाला आणि त्यामध्ये EWSसाठी एकूण 27 जागा होत्या आणि या 27 जागांसाठीचा cut-off हा 106 लागलेला आहे. बघा, 115वरून 6वरती आलेला आहे. तर येणाऱ्या भरतीमध्ये जो cut-off असेल EWS या कॅटेगरीसाठी 96 ते 100 या दरम्यान असणार आहे. याच्यापेक्षा खाली थोडा येऊ शकतो, परंतु 96 ते 100 या दरम्यान तुमचे गुण असतील आणि EWS कॅटेगरीमधून असाल तर तुमचं सिलेक्शन हे नक्की होऊ शकतं. तर मित्रांनो, आपण जो cut-off पाहिलेला आहे तो मी पुन्हा एकदा तुम्हाला सांगतो की बघा, जनरल कॅटेगरीसाठी आपण जो cut-off पाहिलेला तो 87 ते 95 या दरम्यान असेल. SCसाठी 72 ते 75 या दरम्यान असेल. ST कॅटेगरीसाठी 58 ते 65 या दरम्यान असेल. OBC कॅटेगरीसाठी 97 ते 105 या दरम्यान असेल.
त्यानंतर VJA 84 ते 90 या दरम्यान असेल. त्यानंतर SBC या कॅटेगरीसाठी cut-off हा 102 ते 110 या दरम्यान असेल. NTC या कॅटेगरीसाठीचा cut-off 99 ते 105 या दरम्यान असेल. NTD या कॅटेगरीचा cut-off 95 ते 100 या दरम्यान असेल आणि EWS या कॅटेगरीचा cut-off 96 ते 100 या दरम्यान असेल. तर मित्रांनो, यापेक्षा कमीसुद्धा थोडा 1-2 मार्कांनी कमीसुद्धा cut-off येऊ शकतो, परंतु यापेक्षा जास्त cut-off हा असू शकणार नाही. तर या दरम्यान तुमचे गुण असतील तर तुम्ही विथ इंटरव्ह्यू या राऊंडमध्ये तुमचं सिलेक्शन हे नक्की होऊ शकतं. तर या व्हिडिओमध्ये एवढंच. तर येणाऱ्या व्हिडिओमध्ये मित्रांनो, आपण शिक्षक भरतीविषयी नवनवीन अपडेट हे आणणार आहोत. तर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूला असलेल्या बेल आयकॉनला पण प्रेस करा आणि येणाऱ्या भरतीसाठी तुम्हाला शुभेच्छा. तर या व्हिडिओमध्ये एवढंच. चला तर पुन्हा भेटू पुढील व्हिडिओमध्ये.